हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दि.०५ नोव्हेंबर २०२५, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. सायंकाळी 6:49 नंतर कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. सायंकाळी 6:49 नंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. सकाळी 9:40 नंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:34 नंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सकाळी 11:28 नंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 8:45 नंतर भवकरणाला सुरुवात होईल. सायंकाळी 6:49 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:52 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती त्या जातकांना शुभ जाईल की अशुभ जाईल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या जन्मकुंडली सोबत जवळच्या ज्योतिषाकडे चौकशी करावी लागेल. मित्रांनो, तेच आपल्याला समजावून सांगतील आपला शनी शुभ आहे की अशुभ आहे. अशुभ शनी असता आपल्याला धार्मिक सेवा करावी लागेल. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:42 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:02 असणार आहे. मित्रांनो, सध्या गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे देखील आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे अश्विनी नक्षत्रे सिद्धी योगे विष्टी करणे पौर्णिमा शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे मित्रांनो. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:45 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 7, 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 10. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7, 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 10 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7, 10, 15 आणि 16. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 10 आणि 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक 5 आणि 12. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात काही ना काही कमी असणार आहे, तेव्हा त्याला मुहूर्त म्हणता येणार नाही. म्हणून अशा मुहूर्ताचा तुम्हाला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये त्रिपुरारी पौर्णिमा आहे मित्रांनो. भगवान शिवाने या त्रिपुरासुराचा वध या दिवशी केला होता, म्हणून स्वर्गामध्ये पूर्णपणे देवांची दिवाळी मनवण्यात आली मित्रांनो, साजरी करण्यात आली, म्हणून याला देव दिवाळी म्हटले आहे. तसेच मित्रांनो, गुरु नानक जयंती आहे. या गुरु नानक गुरु नानकांनी शीख धर्माची स्थापना केली होती. त्यांचा जवळजवळ 556वा ही जयंती आहे मित्रांनो. तेव्हा सर्व शीख बांधवांना या गुरु नानक जयंती निमित्त बंधू बांधवांना, माता भगिनींना, सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे. मित्रांनो, सकाळी 8:45 पर्यंत भद्रा योग असणार आहे. हा भद्रा योग राहूच्या अंडर येत असल्यामुळे हा अशुभ योग आहे. त्यामुळे महत्वाची किंवा विशेष कामे या काळात करू नका. तुळशी विवाहासाठी आजचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. गोरज मुहूर्तावर पंडिताच्या माध्यमातून आपल्याला विवाह परिपूर्ण करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. सकाळी 9:40 पर्यंत मृत्यू योग आहे मित्रांनो. या काळापर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी करावी, विधिवत करावी, पंडिताच्या माध्यमातून करावी आणि बाळाच्या निवासस्थानी करावी मित्रांनो. आणि हा योग जर उलटून गेला तर मग मात्र आपल्याला पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की मग मात्र आपल्याला मुहूर्त आपण विसरून जातो, कारण नवीन पंचांगात हा योग दिलेला नसतो, ज्या त्या त्या दिवशी दिलेला असतो मित्रांनो. देव दिवाळी जे वरील वर्णनामध्ये मी सांगितलं आहे मित्रांनो, तर या त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त आपल्याला 750 वातीचा दीपदान करायचे आहे मित्रांनो, किंवा 750 दिवे आपल्याला दीपदान करायचे. घरी करा किंवा शिवालयात करा. शिवालयात केला तर अतिउत्तम मित्रांनो. भगवान शिव त्या ठिकाणी जागृत असतात मित्रांनो, आपल्या घरी नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी 6:49 पर्यंत हजर आहे. त्यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेपर्यंतच आपण सुरू करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा विचार करूनच काय ते आपण ठरवावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करतो मित्रांनो, विजय प्राप्त होऊ देत नाही. म्हणून शक्यतो आपण रेग्युलर कामेच या वेळेमध्ये करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नये मित्रांनो, असे माझे स्पष्ट मत आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा आणि प्रसन्न राहा मित्रांनो. धन्यवाद. हरिओम. शिवशंभो महादेव.